आपलं भविष्य, आपलं भवितव्य कुणाच्या हातात द्यायचंय हे ठरवणारी निवडणूक आहे. आपलं भविष्य, आपलं भवितव्य जर चुकीच्या लोकांच्या हातात गेलं तर काय होतंय हे गेल्या दहा वर्षात आपण भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात सरकार देऊन, सत्ता देऊन आपण सगळ्यांनी भोगलेलं आहे. आपण कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही पंथाचे जरी असलो तरी मूळ आपण सर्व शेतकरी आहोत. शेतकरी म्हणून आपण दहा वर्षात बघितलंय की या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपला शेतकरी कसा गाळात जाईल, व्यापारी कसा वर येईल हेच धोरण राबवलेलं आहे. त्यामुळे आपण या निवडणुकीला सामोरं जाताना आपण सगळ्यांनी विचारपूर्वक सामोरं गेलं पाहिजे. आपण सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, आपलं मुख्य पीक सोयाबीन आहे. या आपण दहा वर्षापूर्वीचं सोयाबीन, आजचं सोयाबीन, दहा वर्षापूर्वीचा खर्च आणि आजचं सोयाबीन याचा हिशोब केला तर दहा वर्षापूर्वी साडेचार हजार रुपयापेक्षा जास्त भाव सोयाबीनचा होता. त्यावेळेस सोयाबीनची तीस किलोची पिशवी बियाची बाराशे रुपयाला मिळायची, ती आज साडेतीन हजार रुपयाला मिळते. हद्दपार करायचं. सांगण्यासारख्यांच्या बऱ्याच गोष्टी रात्र पूर्ण नाही, ओमदादा बोलतील. फक्त मला एवढंच सांगायचंय, ही लोक भाजप सरकारला मतदान करायचं शेतकरी म्हणून आपण विचार करा. एक कारण सांगा की त्या कारणामुळे आपण भाजपला मतदान करावं. मी भाजप भाजप का म्हणतोय? आज जरी आपल्या समोरचा उमेदवार ह्या चोरलेल्या शिवसेनेचा, चोरलेल्या धनुष्यबाणाचा असला तरी तो उमेदवार त्यांचा नाही. हा उमेदवार कोणाचा आहे? भाजपचा. हा उमेदवार फडणवीसचा उमेदवार आहे. आपली लढाई कुणाबरोबरही नाही, आपली लढाई देवेंद्र फडणवीसांसोबत आहे. त्यांना जर मुख्यमंत्री करायचं नसेल तर आपल्याला ह्या भाजपच्या, ह्या शिवसेनेच्या आणि या अजित पवार राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवाराचा पराभव करावा लागेल. त्यांचा सुपडा साफ करण्याशिवाय आपल्याला आपल्या सुख लागणार नाही असं मला वाटतंय.
आता शिवसेना खरी कुणाची हो? शिंदेची का ठाकरेची? नशीब ठाकरेची म्हणतात लोक. काय अवस्था केली संविधानानं आणि लोकशाहीच्या मार्गाने तयार झालेल्या पक्षाची. कमळाबाईनं पक्षच फोडायचे, पक्षच आमचे आहेत म्हणायचे. आमचा सुद्धा पक्ष फोडला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं.
निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे आम्हाला आमचं वेगळं चिन्ह घ्यावं लागलं, पक्षाचं नाव त्या ठिकाणी बदलावं लागलं. आम्ही घेतली मशाल. आम्हाला वाटलं आमच्या एकट्याचंच दुःख नाही काय की, तवर तर कमळाबाईची नजर संजय दादाच्या पक्षाकडे बी गेलीच. गेले पवार साहेबाकडं. भाई और बहनों, सत्तर हजार करोड का घोटाला किसने किया? बघा काय भाषण करायची गरज आहे का सांगा, काहीतरी लगेच खालून सांगतात लोक. अजित पवार. मोदी साहेब म्हणत होते की सत्तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्यांना शिक्षा देणं, त्यांना शासन करणं ही माझी मोदीची गॅरंटी आहे. ही भाषण आहे मोदी साहेबाचं. बांधवांनो, मला तुम्हाला सगळ्याला प्रश्न विचारायचा आहे की ह्या पद्धतीनं काम करणारी माणसं आता दोन महिन्यापासून ऐका तुम्ही, दुसरं कुठलाच योजना नाही, एकच आहे, लाडकी बहीण, लाडकी बहीण. तुम्हाला फोन येते का नाही? अमुक अमुक आमदार साहेबाच्या ऑफिसमधून बोलतोय, तुम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार मिळाले का? फोनमधून जर जोडा फेकून आणायची सोय असती तर तुम्ही तिथून फेकून आणला असता बक्क दिशी. का हो? अरे नालायका, अकरा हजार रुपये क्विंटलनं इकणं जाणार सोयाबीन केंद्र सरकारच्या तुमच्या धोरणामुळं आज चार हजार रुपयानं साडेतीन हजार रुपयाने विकायची पाळी आली आमची. एका एका क्विंटलला आठ आठ हजार रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालंय. एका क्विंटलला. बारक्यातला बारका शेतकरी दाजी घेतला तर त्या दाजीचं पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालंय उघड उघड. दाजीचं हाणला ऐंशी हजार आणि बहिणीला दीड हजार दिलं म्हणून फोन करतोय. जोडा हाणावा का रुमना हाणावं, काय हाणावं यांना? लोकसभेला पाठीत रुमन बसल्यावर आता विधानसभेला आपल्याला जिंकायचं असेल तर लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिल्याशिवाय आपली लाडकी खुर्ची वाचत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर ही योजना आणली. म्हणून ही लाडकी बहीण योजना नसून लाडकी खुर्ची योजना आहे बांधवानो. आणि हे सरकार म्हणजे कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी आहे, एवढं मात्र पक्क लक्षात ठेवा. त्या कैलासदादाच्या निष्ठेवर काही नालायक लोक कंट्री बहादर काय बोलायला लागले, तोंडावर देवानं तोंड दिलंय चांगलं तर बोल, काय बोलायला लागले? हा, ही दलिंदर रात्र पुस्तोर बा कमळाबाईकडे होत, पहाट पहाट आलंय कमळाबाईकडून हाणलेल्या बाणाकडं आणि आम्हाला निष्ठा शिकवायलंय. अरे तुमच्यासारखे नालायक आणि सौदेबाज जर आम्ही असतो तर त्याच वेळेस पालते पडले असतो म्हणाव ते खोके घेऊन. आम्ही इमानदार होता, प्रामाणिक होता म्हणून त्याच्यावर लात मारून इथं ठामपणे उभा टाकला म्हणाव. तुमच्यासारखी लाचारी आमच्या रक्तात नाही बांधवानो.